औद्योगिक सुरक्षा राखण्यात जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत कमतरता आहे याला जबाबदार स्टील कंपनी मालक आणि प्रशासन आहे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांची स्टील कंपनीच्या पाहणीनंतर प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी दुर्घटनेतील जखमी मजुरांची भेट घेऊन तब्येतीची केली विचारपूस जालन्यात कामगारांची सुरक्षा नाहीये यासाठी या सरकारला खबरदारी घेण्यासाठी भाग पाडावा लागेल अंबादास दानवे राज्याचे मुख्यमंत्री उद्योगमंत्री कामगार मंत्री यांच्यासोबत जालन्याच्या घटनेबाबत चर्चा करून कारवाई करण्यास सांगणार कामगारांचे औद्योगिक सुरक्षेचे जे शिष्टाचार आहेत ते जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत दिसत नाही आहेत गजकेसरी स्टील कंपनीत घडलेल्या अपघातात कंपनी, कंपनी मालकावर गुन्हा दाखवल्या झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही अंबादास दानवे जालन्यात घडलेल्या घटनेला मूळ कंपनी मालकच जबाबदार आहे दानवे औद्योगिक सुरक्षा राखण्यात जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत कमतरता जाणवत आहे याला जबाबदार प्रशासन आणि स्टील कंपनी मालक आहे अशी प्रतिक्रिया विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घडलेल्या स्टील कंपनीची पाहणी केल्यानंतर दिली आहे जालन्यात कामगारांची सुरक्षा नाही आहे यासाठी सरकारला खबरदारी घेण्यासाठी भाग पाडावं लागेल असं अंबादास दानवे म्हणाले आज अंबादास दानवे यांनी स्टील कंपनीत दुर्घटना घडलेल्या जखमी मजुरांची विचार रुग्णालयात येऊन भेट घेत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली आहे राज्याचे मुख्यमंत्री उद्योगमंत्री कामगार मंत्री, मंत्री, मंत्री यांच्यासोबत जालन्याच्या घटनेबाबत चर्चा करून कारवाई करण्यास सांगणार असं दानवे म्हणाले कामगारांचे औद्योगिक सुरक्षेचे जे शिष्टाचार आहेत ते जालन्याच्या औद्योगिक वसाहतीत दिसत आहेत असं देखील दानवे म्हणाले गचकेसरी स्टील कंपनीत घडलेल्या अपघातात कंपनी मालकावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मी शांत बसणार नाही असं म्हणत मी गुन्हा दाखल करायला लावणार अशी प्रतिक्रिया अंबादास दानवे यांनी यावेळी दिली आहे यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर शिवसेना जिल्हाप्रमुख ए जे बोराडे शहरप्रमुख बाला परदेशी शहरप्रमुख दुर्गेश कोटीवाले माजी नगरसेवक बाबूराव पवार यांचा अनेक शिवसेना कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते काही रुग्णांशी बोललो मी ते असे धक्क्यामध्ये दिसतात मला ओव्हरऑल आणि सिव्हिअर आहे म्हणजे एक स्पष्ट होत की औद्योगिक सुरक्षा राखण्यात या ठिकाणी कमतरता आणि अपयश सुद्धा आहे त्याला जबाबदार प्रशासन पण आहे मूळ कंपनीचे जे ओनर्स आहे हे सुद्धा दोन्ही घटक याच्यामध्ये जबाबदार आहे आणि सातत्याने ह्या घटना घडतात आता डोंबिवलीला मागे लागोपाठ अपघात घडले आता जालना जालन्यात मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे स्टील इंडस्ट्री आहे परंतु जालना अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला स्टील पुरवत असेल परंतु जसं पाहिजे तशी सुरक्षितता कामगाराची पण नाही आहे आणि वाटतं त्याच्यासाठी सरकारला खबरदारी घ्यायला भाग पाडावा लागेल संदर्भात मुख्यमंत्री बिलकुल बिलकुल मुख्यमंत्री असेल या खात्याचे मंत्री उद्योगमंत्री असतील कामगार मंत्री असेल त्यांच्याशी निश्चित मी आज चर्चा करेल रिक्सर इथल्या पाठवेल आणि त्याच्यावर कारवाई करायला निश्चित सरकारला मी सर, प्रश्न असा होता की ज्यांना वसाहतीमध्ये असलेल्या स्टील कंपनीमध्ये कामगार जखमी होण्याची घटना घडलेल्या आहेत मग कामगारांच्या सुरक्षेसाठी कंपनी मालक लक्ष देत नाही पण शिवाय औद्योगिक सुरक्षा अधिकारी सुद्धा लक्ष देत नाही या संदर्भात आपण काही सुरक्षा अधिकाऱ्यांची मागणी करणार निलंबित करण्याची मागणी करणार मला असं निलंबित करून प्रश्न सुटत नसतात कारण ही सुरक्षा वाढवली पाहिजे सगळ्याच ठिकाणी प्रशासन काम करेल, सरकार काम करेल करेल सरकार अशातला भाग नसतो या सगळ्या ठिकाणी एक एकेका एक कंपनीला एक एक सरकार एक एक, एक माणूस नाही ठेवत याच्यासाठी स्वतः त्या कंपनीनं पुढाकार घेण्याची आवश्यकता असते आणि मला वाटतं ती घेतलेली नाही अशा प्रकारचं स्पष्ट इथं दिसतय कंपनी गेला होता काय निदर्शनात आलं निदर्शनास हे आलेलंच आहे की तिथं काही ठिकाणी मेंटेनन्स चालू होता काही ठिकाणी काम चालू माझ्या माहितीप्रमाणे मेंटेनन्स चालू असताना बाकीचं काम नसलं पाहिजे कारण एकाच कॅम्पसमध्ये एकाच एरियामध्ये ते आहे कामगारांना ज्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेचे जे प्रोटोकॉल्स आहेत त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारे नाही दिसत हे मी कामगारांशी पण बोललेलो आहे याच्यात काही कॉन्ट्रॅक्टर्स हे जे कामगारांना इथं आणलेलं आहे ते कॉन्ट्रॅक्टर हे सुद्धा स्वतःचं सुपरविजन इथं करण्याची आवश्यकता ते सुद्धा केलेलं दिसत नाही आणि तो सुपरविजन करतो का नाही करतो याच्यावर लक्ष ठेवणं कंपनीचंच लक्ष कंपनीची जबाबदारी ती सुद्धा केलेली दिसतात असतात कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात हे पण या प्रकरणात कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल शिवाय मी स्वस्त बसणार मी गुन्हा दाखल करायला लावणार आणि तो होईल कारण परंतु त्याचा लगेच हशिने देत आहेत व्यवस्थित त्याचा तपास डीश विभागाचे अधिकारी करतील आणि याला मूळ मालकच जबाबदार मोठी मल्टीनॅशनल कंपनी की मालक मालक दररोज फिजिबल हजर आहे त्याच्यामुळे त्याला कारवाई करावंच का लागणार आहे कामगार संघटनेचे काही स्थानिक आरोप केलेला आहे की जे काही मजूर होते यांच्याकडे सेफ्टी गार्ड नव्हते हेल्मेट नव्हते त्यामुळे आणि जी भट्टी व्यवस्थित देखभाल केली नाही त्यामुळे भट्टीचा स्फोट झालेला आहे मी बोललो तुम्हाला मी हा मुद्दा सांगितलेला आहे आज अभी, आपने आज अभी आज अपने माँ नहीं किया यहाँ जालना में जिस प्रकार इंडस्ट्री में जिस प्रकार एक्सीडेंट हुआ है इसमें जो लेबर से उनकी सिक्योरिटी का मुद्दा है सिक्योरिटी के लिए कंपनी ओनर्स की जिम्मेदारी बहुत सारी रहती है सरकार की भी रहती है जो डिश है जो औद्योगिक सुरक्षा विभाग है उसके भी जिम्मेदारी रहती है लेकिन सब में मेन ओनर की जिम्मेदारी रहती कामगार जो है लेबर्स उनको सुरक्षित होना चाहिए उनको सब प्रोटोकॉल से इंप्लीमेंटेशन होना चाहिए वो यहाँ यहाँ ये कंपनी में कोई भी प्रोटोकॉल इम्प्लीमेंटेशन नहीं दिखते इसका मतलब कंपनी के ओनर इसको जिम्मेदार है उन पर कार्रवाई होनी चाहिए और वो होगी प्रश्नों